हे जेव्हा टाकल हर पहार, अरे जेव्हा टाकल हर पहार, खालून रक्ताची लागली धार धार धार. अरे मेलो वो माय, अन मेलो वो माय, अन मेलो वो माय हा आवाज आला. मेलो वो माय हा आवाज आला, जेव्हा घातला मी न अवजार. शाहिरा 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 शाहिरा.
मेलो माया आवाजाला घातला मी नावया, मेलो माया आवाजाला घातला मी नावया.
बुद्धीला थोडासा नेट लाव, विचारधारेला थोडासा शेक लाव.
लाव लाव लाव.
बुद्धीला थोडासा नेट लाव, विचारधारेला थोडासा शेक लाव. ज्यानं ह्या गोष्टी केल्या तो जंग जितला आणि उत्तर देण्याच्या ठेका कामीने एकट्याने घेतला.
हो ना, मस्त ना.
नाही नाही, प्रश्न फक्त तुम्हीच उतारण का?
हा.
नाही नाही, तुमचं म्हणणं आहे की प्रश्नाचं उत्तर कोणी देऊ शकते म्हणजे स्वतःच्या. असे असे शाहीर आहे की तुम्हाला सांगतो, त्या बहीण प्रश्न तर विचारून घेते पण त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर नाही माहित राहत.
हम्म. हो.
ज्याला लोकही पागल व्हान, त्याचा मग शायरी पागल व्हान, मी पागल होतो. अशी गत आहे. बुद्धीला थोडासा नेट लाव, विचारधारेला थोडासा शेक लाव. ज्याने ह्या गोष्टी केल्या तो जंग जिंकला.
असं
उत्तर देण्याच्या ठेका कामीने एकट्याने घेतला.
नाही.
तमाशा ही लोककला आहे, तिले त्याच पद्धतीनं वागाव. आणि माझ्या बिल्डिंग मध्ये शिरण्याआधी आपल्या झोपडीमध्ये भागाव.
भागो भागो.
गुंता येत नाही धागा, उलटी घुमवते चक्री.
चक्री.
आणि मला शिकवण का हे तुर्याची बकरी.
ओके माय बकरी.
वा रे वा, बकरी बकरी आहो का? आणि काला खाणेवाला दिसून राहिलो का? बकरी नाही, हा बकरा आहे, बकरा तरी म्हण.
हो ना.
का बिन बकरी म्हणते.
मा.
वा रे वा, अरे शहर डोळ्याची का बोलाव्या.
हो ना.
हा, पण जेव्हा टाकला आरपार, आलू रक्ताची लागली धार.
हा. धार.
आणि मेलो माय, मेलो माय
ओके मा.
हा आवाज आला जेव्हा घातला मी ना अवजार.
असं. असं.
पहा त्याची समाज प्रबोधनाची शैली ऐकून घ्या, हे असंच चालते मग.
हम्म.
तर छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान, हे डुक्कर अफजल खान, डुक्कर एक नंबरचं मोठं वालं.
मा दुःख.
आता जेव्हा अफजल खानाला बाई, अफजल खानाला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज भेटायला गेले तर काशी हैदर आणि जीवामाल, बांधवांनो लक्ष ठेवा, माझी तरुण पिढी, काशी हैदर आणि जीवामाल छत्रपती शिवाजी महाराजचे अंगरक्षक होते जीवामाल आणि वकील होते काशी हैदर. तिकडून कोण होतं अफजल खानाकडून? सय्यद बंडा होता ना भास्कर कुलकर्णी होता. सय्यद बंडा ह्या अंगरक्षक होता आणि भास्कर कुलकर्णी हा वकील होता. तर का झालं, जसे छत्रपती शिवाजी महाराज भेटायला गेले, जसे भेटायला गेले रे गेले तर त्याले गडे मिळले.
काय? हा,
तर अफजल खानानं का केलं, इकून आपली खुरपी काढली.
काय? हा,
जशी खुरपीचा आवाज छत्रपती शिवाजी महाराजाच्या कानावरती गेला तसा वाघ न घ्या काढला, अफजल खानाच्या पोटात टाकला.
गेला, ओके मा,
जसा पोटात टाकला तो 180 डिग्री घुमवला.
ओके बापा,
180 डिग्रीचा सर्कल केला म्हणजे घुमवला आणि अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला.
हा, कोतरा,
जसा कोतळा बाहेर काढला तर तिकडून पहिला चोट्टा धावला कोण?
हा,
सय्यद बंडा. जसा सय्यद बंडा धावला तसा जीवामाल धावला तलवार घेऊन, तलवार मारली ना सय्यद बंडाचा हात उडवला. तर एक दुसरा चोट्टा होता कोण?
कोण?
भास्कर कुलकर्णी.
हम्म
भास्कर कुलकर्णी धावला तर छत्रपती शिवाजी महाराजाचा कपाळावरती वार केला, पण माझ्या राजानं छत्रपती शिवाजी महाराजानं त्या भास्कर कुलकर्णीचा सत्यानाश केला. तो माझा राजा होता छत्रपती शिवाजी महाराज की ज्यानं या शेतकऱ्याची पहिली कर्जमाफी केली. सातबाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि तो माझा राजा होता. आणि म्हणून तो जीवा महाल जेव्हा तानाजी मालुसरे विचारायला बसला की म्हणे, तानाजी मालुसरे जेव्हा जीवा महालने विचारायला बसला म्हणे माझ्या राजाने मारलं कसं, तर कसं मारलं म्हणे तुला सांगू का म्हणे, जेव्हा टाकलं म्हणे आरपार, खालून रक्ताची लागली धार आणि मेलो व माय मेलो माय आवाज आला म्हणे.
हम्म हा, धार, असं
जेव्हा घातला म्हणे छत्रपती शिवाजी महाराजांना अवजार.
असं होय.
शाहिर साहब, मैं आपको नहीं कहूंगा, माँ कसम नहीं कहूंगा, वो मेरी ताकत नहीं, मेरी हत्ती नहीं, तो माझा स्वभाव नाही.
नहीं
पण तो काय म्हणे मग, अबे म्हणे बंद कर तेरी मुकी मुजोरी, बंद कर तेरा बकवास खाना.
काय? खाना,
ये अफजल खान, हमको निपटाने के लिए तू दोबारा पैदा होके आना.
आना आना,
अबे हमने भी अपने माँ का दूध पिया, कोई पानी नहीं पिया, हमको निपटा सके ऐसा माँ ने किसी लाल पैदा नहीं किया.
पिया है नहीं. अरे हा,
अबे म्हणे खम ठोकणाऱ्यावर मी खम ठोकतो, मागं पुढं पाहत नाही.
हो,
आणि माझ्या जर अंगाची आग झाली म्हणे त्याला जिता घालल्याशिवाय राहत नाही.
ये हुई बात.
फक्त तू हालतीनं वाढला बे म्हणे, बाकी काही फरक नाही म्हणे त्या अंगात.
नाही नाही नाही,
फक्त तू हालतीनं वाढला म्हणे, बाकी काही बदल नाही म्हणे त्या अंगात. बोकड्यासारखा वाढून गेला म्हणे, लंबच्या चोट्ट्या म्हणे लंब्या.
हा
हा, ते होतं 7.5 फिटाचं, पण छत्रपती शिवाजी महाराज लहानशे, पण बुद्धिमत्ता किती होती.
हा, लहानशी हो.
The father of merchant navy म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
तो काय म्हणते जरा लक्षात असू द्या.
काय?
हा बकरा लागला हाती, अरे याची फोडतो छाती. हा बकरा लागला हाती, अरे याची फोडतो छाती. पुराणी होती दाती, अरे करतो याची माती.
पुराणी होती जाते याची करतो माती.
पुराणी होती दाती, अरे करतो याची माती.
पुराणी होती जाते याची करतो माती.
हा बकरा लागला हाती, अरे याची फोडतो छाती. पुराणी होती दाती आणि करतो याची माती. अरे स्वतःला समजते हात तो फुंजी. अरे स्वतःला समजते हात तो फुंजी, आणि कसा घालीन रे अंदर कट्या.
हाय दैया.
अरे मेलो व माय, अन मेलो व माय, अरे मेलो व माय हा आवाज आला, जेव्हा घातला मी अवजा. मेलो व माय हा आवाज आला, जेव्हा घातला मी अवजा. शाहिरा, शाहिरा, शाहिरा. अरे मैंने किसी को दिल दे दिया, अरे मैंने किसी को दिल दे दिया, अरे दिल दे दिया, दिल दे दिया.
वा वा.
पूछो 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 कौन है वो? बोलो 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 कौन है वो? पूछो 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 कौन है वो? बोलो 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 कौन है वो?
मैंने किसी को दिल दे दिया, दिल दे दिया, दिल दे दिया. पूछो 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 कौन है वो? बोलो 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 कौन है वो? पूछो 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 कौन है वो? बोलो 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 कौन है वो?
ओ मैंने किसी को दिल दे दिया, अरे मैंने किसी को दिल दे दिया, अरे दिल दे दिया, दिल दे दिया. पूछो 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 कौन है वो? बोलो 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 कौन है वो? पूछो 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 कौन है वो? बोलो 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 कौन है वो?
किसी को दिल दे दिया, दिल दे दिया, दिल दे दिया. पूछो, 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 पूछो कौन है वो? बोलो, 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 बोलो कौन है वो? पूछो, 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 पूछो कौन है वो? बोलो, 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 बोलो कौन है वो?
शांतता सोडून मुजोरी पकडायची मला गरज नाही.
नाही.
तू एकाएकी मला वाकवशील ते तितकं सरज नाही. तुझ्या प्रत्येक शब्दाला शब्द नाही दिला आर्यन भाऊ, हा कलंगीचा सूरज नाही.
असं? क्या बात है.
हा, याच्या नंतर, या गाण्यानंतर मी प्लाटिंगला सुरुवात करतो, पण या गाण्याचा मुखडा सादर करतो. शाहीर साहेबांना म्हणलाय की हांडी फुटली नाही का, आणि म्हणून काय म्हणणं आहे?
काय?
अरे गोष्ट मी करतो पहा लाखाची, अरे गोष्ट मी करतो पहा लाखाची, अरे फालतूची करते हा बाचा बाची. फुटली.
फुटली.
अरे टररर, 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 फाटली याची. टररर, फाटली याची. टररर, फाटली याची. टररर, फाटली याची.
ए गोष्ट मी करतो पहा लाखाची, फालतूची करते हा बाचा बाची. फाटली याची. फाटली याची. फाटली याची. फाटली याची.
ओ गोष्ट मी करतो पहा लाखाची, गोष्ट मी करतो पहा लाखाची, हा फालतूची करते हा बाचा बाची. टररर, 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 फाटली याची, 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 याची.
फाटली.
पुरी फाटली. हा, टररर, फाटली याची. टररर, फाटली याची. टररर, फाटली याची.
ए गोष्ट मी करतो पहा लाखाची, फालतूची करते हा बाचा बाची. फाटली याची. फाटली याची. फाटली याची. फाटली याची.
हो, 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 शाहीर साहेब, गोष्ट मी करतो पहा लाखाची, फालतूची करते हा बाचा बाची, आणि टरर फाटली याची. याची म्हणजे कोणाची?
कोणाची?
पुन्हा गाण्याला आधार आहे, लक्ष ठेवा.
हा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांनी फकीरा कादंबरी लिहिली. फकीरा कादंबरी लिहिली तर हा श्रीपत डांगे काय म्हणे?
काय?
अण्णाभाऊ, ते कादंबरी आम्हाला द्या म्हणे, हे जर हिट झाली तर पैसे तुम्हाला देईन म्हणे. फकीरा पिक्चर एवढा व्हायरल झाला, एवढा हिट झाला, पण जेव्हा पैसे द्यायची वेळ आली, त्या फकीरा कादंबरीचे पैसे पचवले. तो लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जाऊन पडला. बे म्हणे, श्रीपत, गोष्ट तू करते पहा लाखाची आणि फालतीची करून राहिला म्हणते बाचा बाची.
असं?
पैसे द्यायच्या वेळेस तरर ठर.